यवतमाळ येथे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते समता मैदानात महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा पार पडला. यवतमाळ येथे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या हस्ते समता मैदान येथे महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी हुतात्म्यांना मानवंदना देण्यात आली. या ध्वजारोहण प्रसंगी जिल्हाधिकारी विकास मीना, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्यासह आदीजण उपस्थित होते. ध्वजारोहणाच्या मुख्य समारंभात पालकमंत्र्यांनी जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि जिल्हा परिषदेने राबविलेल्या लोकोपयोगी उपक्रमाचे कौतुक केले. ध्वजारोहणानंतर पालकमंत्र्यांनी पोलीस व होमगार्डचे निरीक्षण केले. जिल्ह्यातील UPSC उत्तीर्ण विद्यार्थी, उत्कृष्ट सेवा देणारे कर्मचारी व उत्कृष्ट पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला.
यासाठी जिल्हा प्रशासनाचे या ठिकाणी मी कौतुक करतो. शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते फार महत्वाचे आहेत. अतिक्रमण असलेले पांदन रस्ते मोकळे करण्याची मोहीम जिल्हा प्रशासनाने राबवली. जवळपास जिल्ह्यामधले 549 पांदन रस्ते मोकळे करण्यात आले. मोकळे करण्यात आलेल्या या पांदन रस्त्याचे मजबूतीकरण देखील आपण या ठिकाणी करतो आहे. जिल्हा परिषदेच्या वतीने सेस फंडातून विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येते. या योजनेच्या गतिमान अंमलबजावणीसाठी योजना लाभार्थी हे पोर्टल तयार करण्यात आलेले आहे. पोर्टलवरच अर्ज स्वीकारून मंजुरीची संपूर्ण प्रक्रिया होणार असल्याचे नागरिकांना आता तालुका आणि जिल्हा स्तरावर जावे लागणार नाही. पारदर्शक व जलद गतीने सेस फंड योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आणि यासाठी सुद्धा जिल्ह्याचे जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय मंदार पत्की यांचं मी कौतुक करतो. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी ऑपरेशन प्रस्थान हा अतिशय चांगला उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत जवळपास 7,000 युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. महिला सुरक्षा सबलीकरणाच्या अंतर्गत देखील आत्मसंरक्षणाचे प्रशिक्षण दिले जात आहे.